बाजी आणि कार्तिकचे सुंदर गाडी आणली. अण्णांना गाडी सेमीला पाठवा.
सुटला. अतिशय सुंदर. यावदा चला अकरा ते वीस चे बैलगाडी मालक गाड्या मैदानात उद्या अकरा ते वीस वाले. गाडी क्रमांक सात चा निकाल आहे. तास क्रमांक चार वरती धावलेली गाडी संत बाळूमामा प्रसन्न कैलासवासी पिंटू तात्या दोरगे यवत या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा त्यावरती बसणाऱ्या चालकाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
मगाशी सुंदर गाडी आणली शंभू कार्तिक ग्रुप यवतकरांच्या कार्तिकची, त्याबद्दल अण्णासाठी पाचशेचं बक्षीस आलं आणि समालोचन त्यांना दोनशेचं बक्षीस आलं. अण्णा आपलं बक्षीस घेऊन जायचं.
मागाशी गाडी क्रमांक दहा मध्ये सुंदर गाडी पळाली. यवतकरांचा कार्तिक पळाला आणि त्यांच्यासोबत शांताराम नाना गोळे नारायणपूरकरांचा बाजी पळाला. सुंदर गाडी पळवली अण्णा ड्रायव्हर यवतकरांनी. त्याबद्दल अण्णा ड्रायव्हरसाठी या ठिकाणी तीनशे रुपयाचं बक्षीस आलंय आणि समालोचनकर्त्यांसाठी दोनशेचं बक्षीस आहे. ड्रायव्हर आपलं बक्षीस घेऊन जा. आता चालू.